नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर अवचितगडचा व्लॉग बघितलात, अजून बघितला नसेल तर पहिले जाऊन बघून घ्या, कारण आपला प्रवास तिथूनच चालू झालेला आहे. मग अवचितगडची ट्रेक करून आता आम्ही निघालो आहे Kuda लेणीला. तर त्याच्या आधी अवचितगड उतरल्यावर आम्ही इथे पाठी आपल्या दिसत असेल तर आई खानावळ आहे, तिथे आम्ही जेवण वगैरे घेतलं आणि इथून जवळजवळ पंचेचाळीस मिनिटाचं अंतर आहे. तर चला आता आपण आपला प्रवास तिथून सुरुवात करूया. तर आता आपला पुढला प्रवास Kuda लेणीकडे. अवचितगडनंतर आमचा प्लॅन होता घोसाळगडाचा, पण आता टाईम खूप झाला आहे, तर मला असं वाटत नाही की घोसाळगड करता येईल. आता ऑलरेडी साडेतीन वाजून गेलेले आहेत. टर्न घेऊ जरा, जोशा जोशात पुढे चालू आहे, पटकन टर्न घेऊया. सुजल आहे तो, त्याला मी मॅपवर ठेवला आहे आणि तो लोकेशनच्या बाबतीत मगाशी पण जरा त्याने वाट लावली. आता इथून राईट साईड Kuda leni, Kuda leni. हे बघा, ही उतरणीची वाट, इथून जर नीट कंट्रोल नाही केलं तर खूप महागात पडू शकतं आहे. हळूहळूच जायला लागेल. का Kuda leni कुठे? Kuda leni, Kuda leni इकडे, हे इकडे चल, एकदम सरळ आहे. किती मिनिटाच्या अंतरावर आहे? नाही, किती अंतर किती आहे? तीन चार किलोमीटर बस. Thank you. पूल बघा काय भारी आहे, स्ट्रेट पूल, जसा रेवदंड्याचा पूल आहे ना तसाच आहे एकदम सेम. काय व्ह्यू वाटते बघा तुम्ही, मी मान फिरवतो, तुम्ही व्ह्यू बघा, मस्त एकदम स्ट्रेट. काय फोटो काढायला पण काय भारी मजा येईल. हा बघ, हाच रोड आहे मला वाटते. नाही रोड नाही हा, विचार आहे ना.
नाही नाही बघ, समोर तर एक लेफ्टला रस्ता आहे, तिथून जाऊ आतमध्ये.
हां हां, पण किती वेळ जायला जायला लागेल?
दहा मिनिटं. ही समोरच आहे बघ, ही समोरच आहे लेणी आतमध्ये.
अच्छा ठीक आहे, thank you. यार जर तुम्हाला जर कुठली लोकेशन रस्ता माहीत नसेल ना तर गुगल मॅप्सच्या भरोश्यावर येऊ नका. इथे अजिबात नेटवर्क नाही आहे, नो सर्व्हिस डायरेक्ट. तर आम्ही सारखा रस्ता चुकतोय. आता
टुरिस्ट आले बघ सगळे, टुरिस्ट आले सगळे.
इथून हा रोड आहे तो लेण्यांकडे जातो. आता बघूया, आलो बहुतेक. हे बघा इथे गाडी पार्क केलेली आहे आणि इथेच लेण्या असणार. हे बघा या इथे इथेच कुठेतरी आपण बाईक पार्क करूया आणि लेण्या बघूया. आपण आता Kuda लेणीच्या पायथ्याशी पोचलोय. थोडं दहा मिनिटाचं मला वाटतं चालायचं आहे. खाली विचारलं मी, तिथे बाईक पाठी पार्क केलं आहे आणि आता चालत चालत चाललो आहे Kuda लेणीकडे. लेण्यांपर्यंत आता पोचलो आहे. ही बघा, ही लेण्यांची भिंत आहे, त्याच्या मागे लेण्या. इथून जायचं आता. पायऱ्या केलेल्या आहेत, जरा तिथून जाऊया. हॅलो, आता इथे आम्ही Kuda लेणीच्या इथं पोचलो आहे. इथे माझ्या मागे तुम्हाला लेण्या दिसत असतील, तिकडून एंट्री आहे. आणि आता मी इथे या टोकाला आलो आहे, कारण इथे सर्व Kuda लेणीची माहिती दिली आहे. तर ती माहिती मी पहिले तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघा. हे इथे मराठीमध्ये आहे, इथे हिंदी आणि इकडे इंग्लिशमध्ये.
मुंबई गोवा महामार्गावर मुंबईपासून एकशे तीस किलोमीटर अंतरावर Kuda हे रायगड जिल्ह्यातील गाव आहे. येथील टेकडीत सव्वीस कोरीव लेण्यांचा समूह कोरलेला आहे. या लेण्यांची पहिली नोंद इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस सालची सापडते. लेणीपर्यंत जाण्याकरिता राजापुरी येथील खाडी ओलांडून जावे लागते, म्हणून खूप वर्षे ही लेणी फारशी प्रसिद्ध नव्हती. ही लेणी दोन टप्प्यात कोरलेली आहेत. क्रमांक एक ते पंधरा खालील स्तरात तर सोळा ते सव्वीस ही लेणी वरील स्तरात कोरलेली आहेत. यात बौद्ध मूर्ती इसवी सन सहा शतकामध्ये स्थापिल्या गेल्या आहेत.
त्या तिथून आपण एंट्री केली आणि इकडे बघा, इकडे लेण्या कोरलेल्या आहेत. तर इथे पहिला दरवाजा आहे, पण त्याच्या आधी तिथे पाण्याच्या छोट्या दोन टाक्या आहेत, त्या तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे या रांगेत अशा बऱ्याच पाण्याच्या टाक्या आहेत आणि त्या पाण्याचा वापर लोक अजूनही करतायत. इथे लेण्यांमध्ये जाण्याआधी बाहेर बोर्ड लावला आहे, शूज वगैरे बाहेरच काढून जायला लागेल. तर तिथे जो झाड आहे तिथे शूज वगैरे काढतो आणि आतून तुम्हाला लेण्या दाखवतो. ही बघा, ही पहिली लेणी. आणि आता मी माईक सोबत आणलाय नाही, आतमध्ये आवाज घुमणार. हा बघा, आत्ताच एको जाणवतोय आपल्याला. इथून एंट्री आहे, नाही हा रोड बंद. हे बघा, आतून लेणी, ही लेणी क्रमांक एक. मला आता एक्झॅक्ट सांगता येणार नाही काय आहे, एक स्तूप वाटतंय पण मला नक्की माहीत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला आता काही सांगत नाही.
ही पहिली लेणी आहे. ते माझ्या मागे तुम्हाला बाकीच्या दोन नंबर तीन नंबर अशा लेण्या दिसतील, पण आता मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतो ती लेणी क्रमांक सहा, कारण त्यांनी सांगितले आम्हाला की सहा नंबरची जी लेणी आहे ती या लेण्यांपैकी सर्वात मोठी लेणी आहे. इथे बघा, इथे एक मला वाटते चौथा का चौथा नंबरची लेणी, ही पाचव्या नंबरची लेणी आणि ही बघा ही सहाव्या नंबरची लेणी आहे. तर तिथे पहिला जाऊया आता. हे बघा, ही लेणी सर्वात मोठी लेणी आहे आणि लेणीच्या बाहेरच हे हत्तीचं शिल्प आहे. मागे तिथे वेगवेगळी शिल्प कोरलेली आहेत. जर तुम्हाला एकदम थोडा जवळून दाखवतो, हे बघा. आणि लेणीच्या उजव्या बाजूला इकडे पण एक आता शिल्प होतं, पण आता ते समजत नाही आहे कसलं आहे शिल्प. आणि कसलं ते पण हत्तीचंच आहे, ते पण हत्तीचंच आहे, पण आता तुटलं आहे ते. तर इकडे एक हत्तीचं शिल्प आणि एक इकडे एक. हे बघा, इथे हत्तीचे दोन पाय दिसत आहेत, त्याच्यावरून सांगता येईल की हे हत्तीचं शिल्प आहे. आणि त्याच प्रकारे इथे सुद्धा मूर्ती कोरलेल्या आहेत. त्याचसोबत आता तुम्हाला इथे लेणी क्रमांक सहा आहे, तिथे जुन्या लिपीमध्ये काहीतरी कोरलेलं आहे. आता हे काही वाचता येणार नाही आपल्याला. त्याचबरोबर आता या साईडला तर काही लिहिलेलं नाही. आणि ही लेणी क्रमांक सहा, याच्यामध्ये वेगवेगळ्या खूप मूर्त्या आहेत. हे बघा, त्याचबरोबर या बाजूला पण वेगवेगळ्या मूर्त्या आहेत. आणि जसं मी तुम्हाला पहिल्या लेणीमध्ये दाखवलं त्याच प्रकारचे स्तूप इथे सुद्धा एक आहे. या बघा, या इथे बाकीच्या लेण्या आहेत. आणि आता प्रत्येक लेणीमध्ये मी तुम्हाला जाऊन दाखवत नाही, पण तिकडून जो मार्ग जातोय त्याच्यावर अजून लेण्या आहेत, तिथे जाऊन तुम्हाला मी बाकीच्या लेण्या दाखवतो. खाली ज्या लेण्या आहेत तिथून आता मी वर आलो आहे. तर ही वरच्या लेण्यांपैकी पहिली लेणी आणि इकडे बाकीच्या लेण्या वर आहेत. ही एक लेणी, या लेणीच्या बाहेरच बघा इथे पण काहीतरी कोरलेलं दिसतंय. कोणाला जर तुम्हाला वाचता येत असेल तर कमेंटमध्ये सांगा की काय लिहिलं आहे. आता जाऊ दुसऱ्या लेणीकडे. या ज्या वर लेण्या आहेत त्या छोट्या आहेत, खाली जरा मोठ्या लेण्या होत्या. हे बघा, इथून एंट्री करतो आता मी इथे, एवढंच. आणि त्याच्याच बाजूला हे दुसऱ्या लेणीचं गेट आहे.
तर इथे आता छोटे छोटे लेण्या आहेत, जास्त मोठ्या लेण्या नाही आहेत. खाली ज्या लेण्या आहेत त्या मोठ्या आहेत. खाली जे वॉचमॅन काका होते त्यांनी सांगितलं की इथे टोटल सव्वीस लेण्या आहेत, त्याच्यापैकी पंधरा लेण्या खाली आहेत. नंतर आता जिथे आलो आहे तिथे सहा लेण्या आहेत आणि आणखीन एक जरा ट्रेक करून वर जायला लागेल, तिथे तीन लेण्या आहेत. पण आता आता आम्ही तिथे जात नाही आहोत कारण टाईम खूप झाला आहे आणि आम्हाला आता परत घरी पण निघायचं आहे. जर तुमचा इकडे कधी येण्याचा प्लॅन झाला तर मी तुम्हाला एक सजेशन देतो की तुम्ही कमीत कमी दोन ते तीन दिवसासाठी या आणि त्याच्यामध्ये आपण जो पहिला केला अवचितगड, त्याचसोबत घोसालगड, तलगड, बारशिवगड आणि या Kuda leni या पाच डेस्टिनेशन तुम्ही करू शकता. आणि आपण ट्राय करू की परत येऊन घोसालगड आणि तलगड कवर करू. तर अवचितगडाचा व्लॉगसुद्धा झाला आहे, Kuda लेणीचा व्लॉगसुद्धा झाला आहे. हे दोन्ही व्लॉग तुम्हाला आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मी सारखं सबस्क्राईब करायला तर सांगणार नाही कारण आपले हजार सबस्क्रायबर्स हवे होते, हजारच्या वर झालेत. पण आता आपण एक नवीन आकडा ठेवूया, दहा हजार. तर दहा हजार सबस्क्रायबर्स लवकरच करा. भेटू अशाच आपल्या पुढल्या व्लॉगमध्ये.